अहिल्यानगर जिल्ह्यातील अघोषित आणि अंशतः अनुदानित शिक्षकांनी शासनाच्या दुर्लक्षाच्या विरोधात अकोले तालुक्यातील रंधा फॉल या ठिकाणी जलसमाधी आंदोलन केलंय. या आंदोलनामागील प्रमुख मागण्या म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन आदेशाची अंमलबजावणी करून एक जून दोन हजार चोवीस पासून शिक्षकांना वाढीव टप्पा देण्यासाठी निधीची तरतूद करावी. तसेच बीड येथील शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी विनावेतन अठरा वर्ष काम केल्यानंतर निराशेतून आत्महत्या केली होती. आंदोलनकर्त्यांनी नागरगोजे यांच्या कुटुंबाला शासकीय नोकरी आणि एक कोटी रुपयांची मदत देण्याची मागणी केली आहे. याशिवाय दोन हजार पाच पूर्वी आणि नंतर नियुक्त केलेल्या सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी देखील मागणी करण्यात आली आहे. रंधा फॉल येथे आयोजित या आंदोलनामध्ये शेकडो शिक्षकांनी आपला निषेध नोंदवला. शिक्षण क्षेत्रातील उपेक्षेला आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जलसमाधी आंदोलन हा शेवटचा उपाय म्हणून उचलण्यात आला असल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितलं आहे. शासनाच्या निर्णयाची प्रतीक्षा करत शिक्षकांचा हा लढा त्यांच्या हक्क मिळेपर्यंत सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Randha, Ahilyanagar.
हक्काचं अरे अनुदान आमच्या हक्काचं.
समाधी आंदोलनासाठी उपस्थित आपल्या.
कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय.